अकोला शहरातील AshokVatika परिसरात जलवाहिनीच्या गळतीची दुरुस्ती झाली असली तरी खड्डे आणि चिखलामुळे नागरिकांचे हाल सुरूच आहेत. दुरुस्ती अपूर्ण असल्याने वाहतूक विस्कळीत झाली असून नागरिकांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अकोला शहरातील AshokVatika चौक परिसरात गेल्या काही दिवसांपूर्वी जलवाहिनीच्या गळतीनंतर मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आले होते. गळती थांबवून दुरुस्तीचे काम पूर्ण झाले, मात्र रस्त्यांची अवस्था पूर्ववत करण्याचे काम प्रशासनाने दुर्लक्षित केले. परिणामी त्या भागात मोठे खड्डे आणि चिखल साचल्याने स्थानिक नागरिकांना आणि वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सिंधी कॅम्पकडे जाणाऱ्या या मार्गावर ही समस्या अधिक तीव्र आहे. विशेषतः दुचाकी आणि जड वाहनांसाठी ही वाट धोक्याची बनली आहे. पावसाळ्यात चिखल आणि पावसामुळे अपघात होण्याचा धोका अधिक वाढला आहे. परिणामी वाहतूक मंदावली असून प्रवासी वर्ग आणि स्थानिक जनता यांच्यात तीव्र संताप आहे. नागरिकांनी प्रशासनावर आणि लोकप्रतिनिधींवर निष्क्रियतेचा आरोप केला असून आंदोलन करणाऱ्या संघटनांवरही टीका केली आहे. केवळ गळती दुरुस्त करून सोडून देणे ही कामचुकार वृत्ती असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. सध्या या रस्त्याची दुरावस्था पाहता तातडीने खड्डे बुजवून रस्ता सुरळीत करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. अन्यथा पुढील आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
आता 5-6 दिवस पहिले हा रोड बंद होता. काही कामानिमित्त त्यांनी फक्त एवढं दाखवलं की बा आम्ही काम करून आलो, पण काम काही केलं नाही. इथं फक्त जनतेच्या मतदानासाठी जेव्हा खासदार, आमदार, नगरसेवक हे घराघरून फिरतात, आता हे आमदार किंवा खासदार इथे येऊन पाहावं की आपल्या उड्डाणपूलच्या बाजूला जे परिस्थिती आता इथं अगर काही प्राणघातक काही झालं, रात्री पाण्या पावसाचे दिवस चालू आहेत. आता इथं हे होते, बस जातात, सर्व जातात आणि इथं काही कमी जास्त झालं फक्त यांनी दिखावा केला फक्त यांनी आणि इथं मातीचा ढिगारा झालेला आहे. इथं येऊन इथं मी एकच प्रार्थना करतो की अनुप धोत्रे हे अकोला जिल्ह्याचे खासदार आहेत, यांनी इथं येऊन पाहावं किंवा जे बी आंदोलन करतात अकोल्यासाठी की आम्ही हे करतो ते करतो, त्यांनी इथं येऊन इथं पाहावं की इथं काय चालू आहे म्हणून.